हे कुठं मिळते? ते सर्वसामान्यांना कसं भेटणार?
पाहिजे असं कुठे कुठे पाणी ते लोक चेक करायला आणताना ना, ती जी बॉटल असते ती स्वच्छ धुतलेली पाहिजे. त्या बॉटलमध्ये जर काही कंटॅमिनेशन असेल,
अजून चालूच नाही केलेलं, ते दाखवा तुम्ही.
तुम्ही त्यांना सांगा सर.
थांब ना.
पावडर आपण तुम्हाला कोणाकडून दिलेलं आहे, त्याच्यात टाकायचं. हे पाणी पिण्यासाठी वापरलं आता जरा विहिरीचे पाणी करा, विहिरीचे तिथं
लय लांब आहे ते.
जपून जा रे, जपून जा, जपून.
दमन रे बाबा, आम्ही काय सांगतो.
नाही नाही, इकडून आहे जागा.
ज्याला पोवायला येते ते कशाला घाबरताय तवा?
लोकल म्हणून तुम्ही घाबरताय. हे बांधलेली विहीर, ह्या विहिरी आम्ही यायचो 99.
कधी आले तवा?
हो, तिरुच बाग.
हा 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 व्हिज्युअल जायचं आपलं.
हळूहळू बस.
हळूहळू या, अलीकडे या जरा, अलीकडे या, पलीकडे अलीकडे.
इकडे इकडे इकडे.
खाली वाकून टाक,
तू पण पुढे गेलास ना जरा.
पाणी घ्या त्यातलं, त्यातलं पाणी घ्यायचं.
त्याला नाही पाहू.
कोणतं केलं जात नव्हतं.
पाणी आहे. या टँकरच्या पाण्याला ब्लिचिंग पावडर टाकल्यानंतर त्याचा आपण क्लोरीन टेस्ट करतो. ब्लिचिंग पावडरचं क्लोरीन जो पाण्यात जातो त्याच्याने सगळे बॅक्टेरिया मरतात, नंतर पाणी प्यायला योग्य होतं. तर त्याला टेस्ट करायची सगळ्यात साधी सोपी पद्धत पाण्याचा क्लोरीन टेस्ट करायची, तर त्याला OT test म्हणतात. तर ती OT test आपण असं 10 ml पाणी परीक्षा नळीत घ्यायचं, त्याला एक थेंब OT solution टाकायचं. ओके, 2 थेंब OT solution टाकलं, मिक्स करायचं. जर पाण्यामध्ये क्लोरीन असला तर असा पिवळा कलर तयार होतो, हा असा असा पिवळा कलर तयार होतो. आणि हा पिवळा कलर तयार झाला की समजायचं की पाण्यामध्ये क्लोरीन आहे. क्लोरीन आहे याचा अर्थ हे पाणी 100% निर्जंतुकीकरण झालेलं आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा म्हणजे ज्याच्यातून उलट्या, जुलाब, डायरिया, डिसेंट्री किंवा GB गुजनबर्ग सिंड्रोम हे जे होणारे आजार आहेत हे होत नाहीत. कारण सगळे ऑर्गॅनिझम जे माणसाला हानिकारक असतात ते क्लोरीनला सेन्सिटिव्ह असतात, ते क्लोरीनमध्ये मरून जातात.
त्यामुळे क्लोरीन अशा पद्धतीने टेस्ट करतो आपण टँकरचा. विहिरीचा पण पाण्याचा असंच ब्लिचिंग पावडर टाकल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी घ्यायचं, त्याची OT test घ्यायची. क्लोरीन आला 1.5 2 ppm पर्यंत की पाणी पूर्णपणे निर्जंतुक होतं.
सर, काय आहे नेमकं, कशा पद्धतीनं परीक्षण आता आपल्याकडून केलं जातं?
Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये ज्या काही विहिरीवरून पाणी पुरवठा केला जातो की पाण्याच्या वापराकरता, पिण्याच्यासाठी नाही पण वापराकरता, त्या पाण्यात आपण TCL powder टाकायला चालू केलं. जसं हे GBSचा प्रादुर्भाव झाल्यापासून गेल्या 4-5 दिवसापासून आपण TCL powder टाकतो. पण ती टाकलेली मात्रा बरोबर आहे किंवा नाही, किंवा तेव्हा त्या पाण्यात टाकतात का नाही, हे पाहण्यासाठी सुद्धा मी एक पथक निर्माण केलेलं आहे. टँकरचं पाणी आपण एका चेक करतो त्यात TCL आहे का नाही. तर ते कसं केलं जातं की आता आपल्या तुमच्यासमोरच मी टँकरचं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये क्लोरीन आहे का नाही ते बघण्याकरता हे एक OT solution असतं. हे OT solution आपण त्या सदर पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्या पाण्याचा कलर जर चेंज झाला पिवळा, तर समजायचं की याच्यामध्ये TCL powder आहे. ज्या अर्थी TCL powder सदर पाण्यात आहे याचा अर्थ सदर पाण्यामध्ये कुठलाही जंतू जिवंत राहिलेला नाही.
एक डेमो दाखवा.
दाखवतो.
ते खाली गेलं बूम खाली. किती थेंब टाकले?
एक टाका, दोन टाका, त्याचा फक्त आपल्याला कलर चेंज झालेला पाहिजे.
ठीक आहे ना,
होईल, हळूहळू कलर येईल त्याचा.
कलर येतो.
बर.
तर ज्या अर्थी हा कलर यायला सुरुवात झाली बघा आता पिवळा तुम्हाला.
हां
तर हे पाणी टाकून आलेला होता टँकर, त्यातलं सुद्धा पाण्यात आपलं थोडंफार OT bleaching powder आहे, हे निष्पन्न होतं याच्यात.
बर. आता हे कुठं कुठं आपलं परीक्षण अशा पद्धतीने शहरात चालू आहे?
आता टँकर भरताना परत.
जवळजवळ 20-25 विहिरी आम्ही लोकेट केलेल्या आहेत की जिथून वापराकरता पाणी घेऊन जातात, त्या ठिकाणी आपण अशी TCL powder त्यांना दिलेली आहे.
हां हां.
TCL powder आपण ते आमचे कर्मचारी येऊन टाकतात. तसंच टँकरवरचे जे ड्रायव्हर आणि कर्मचारी असतो क्लीनर, तर त्यांना पण आम्ही प्रशिक्षण दिलं की किती पावडर टाकायची त्या एका टँकरमध्ये कॅपॅसिटीच्या हिशोबाने. त्या पद्धतीने आम्ही पाण्याचं परीक्षण करत आहोत.